लंगड तोडी लंगड तोडी मल्हारी ग मल्हारी, लंगड तोडी लंगड तोडी मल्हारी. मशवरा मेरा तू आजमा के देख, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक.
निफाड तालुक्यातील औरंगाबाद रोड परिसरातील शिवनेरी लॉन्स येथे श्रीराम क्लासेस निफाड यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रम 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी 11 फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. शालेय स्पर्धा परीक्षा तसेच दहावी बारावी विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षण आणि करिअर संदर्भात पालकांसोबत मुक्त संवाद साधण्यात आला. श्रीराम क्लासेसमधील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन, जसे की IMO, IEO, NSO, Olympiad, MTS, NTS, NMMS scholarship, Doctor CV Raman वैज्ञानिक मंथन राज्यस्तरीय परीक्षा, चांद्रयान 3, इस्रो, ITI, नीट अशा अनेक स्पर्धा परीक्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसह सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी क्लासेसमधील काही विद्यार्थ्यांनी नृत्य सादर देखील केले. श्रीराम क्लासेसचे संचालक उल्हास पाटील सर यांनी प्रास्ताविक सादर केले. तसेच अनेक नवनवीन स्पर्धा परीक्षांची माहिती विद्यार्थी व पालकांना दिली.
मी श्रीराम क्लासेस संचालक श्री पाटील सर. आज 11 फेब्रुवारी 2024 रोजी आपण बक्षीस वितरण सोहळा तसेच मार्गदर्शनपर व्याख्यान, म्हणजे इयत्ता दहावीनंतर विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये जात असतात, तर त्या क्षेत्रामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना काही गोष्टी माहीत नसतात. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना माहीत झालेलं आहे, होत असतं. दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला असतो. हजारोच्या संख्येने इथं पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग येत असतात आणि त्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे बक्षीस वितरण केलेलं आहे, जसं की ऑलिम्पियाड्स, NMMS, त्याच्यानंतर CV Raman असे अनेक स्पर्धा परीक्षांचे बक्षीस वितरण त्यांना केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या करिअरसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. मी पालकांना एवढंच सांगू इच्छितो की मुलांना फक्त शालेय अभ्यासक्रमाचं न ठेवता त्यांना इतर त्यांना झेपेल अशा स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना सहभागी होऊ द्या, कारण पास होईल अथवा ना होईल हा नंतरचा प्रश्न आहे, पण त्यांना अनुभव येण्यासाठी प्रत्येक स्पर्धेमध्ये मुलांना उतरवलं पाहिजे, एवढंच मी सांगतो आणि आलेल्या सर्व पालकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये मी अनेक कोचिंग क्लासेस पाहतो. विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान, इंग्रजी असे विषय सुलभ करण्यात त्यांचा हातखंडा आहे. परंतु आपल्या या ठिकाणचा जो श्रीराम कोचिंग क्लास आहे, ज्याचे सर्वेसर्वा प्राध्यापक उल्हास पाटील, ते विषयांबरोबरच मुलांच्या अंगातील इतर कलागुणसुद्धा बाहेर आणण्याचा जो प्रयत्न करतायत तो अत्यंत स्तुत्य आहे. कारण मुलांचं आणि मुलींचं सर्वांगीण व्यक्तिमत्व घडलं पाहिजे हा या कोचिंग क्लासेसचा उद्देश आहे आणि तो खूप चांगला आहे. त्यामुळं या क्लासमध्ये येणारे मुलं फक्त अवघड विषय सोपा आहे असं न करता त्यांच्या अंगामध्ये जे सुप्त कलागुण आहेत त्यांना वाव देण्याचं कामसुद्धा पाटील सर करतायत. म्हणून पालकांचा विश्वास पाटील सरांवर आहे, सरांचा विश्वास विद्यार्थ्यांवर आहे आणि या विश्वासातूनच या मुलांचं भविष्य निश्चितपणे घडेल याची जाणीव मला हे सर्व पाहून होते आणि या बाबतीत मला खूप आनंद होतो आहे. पाटील सरांचे त्या बाबतीत मी अभिनंदन करतो की एका ठराविक आलेखात न राहता मुलांचा सर्वांगीण विकास ते घडवत आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या क्लासेसवर त्यामुळेच पालकांचा विश्वास आहे. धन्यवाद.
प्रसिद्ध साहित्यिक आणि व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
सर, नीट माणूस काढता येईना, गाव कधी काढायचं? ते म्हटले प्रयत्न करा. सकाळची वेळ झाली, शेतकरी पारावर बसले, स्त्रिया डोक्यावर पाट्या घेऊन चालल्या, गुरं गुराखी घेऊन चाललाय, काढा. सरांची आम्हाला भीती, कसं कसं काढलं. मी सरांना चित्र दाखवलं, शेतकरी पारावर दाखवले, बसलेले दिसत नव्हते, असे तरंगलेले दिसत होते. सर म्हटले शेतकरी जरा खाली घे. म्हटलं सर पारच वर घेतो, सोपा आहे ना. ते म्हटले मग उडी मारून बसावं लागेल, शेतकरी जरा खाली घे. डोक्यावर पाट्या घेऊन जाणाऱ्या स्त्रिया दाखवल्या, स्त्रिया खालून चालल्यात, पाट्या तरंगत चालल्या. सर म्हटले पाट्या डोक्यावर ठेव. गुराखी दाखवला, गुरं वळणाला, कोण कोणाला वळतंय ते समजत नव्हतं. मोठं मजेशीर गाव. पण आमच्यातल्या एका मुलानं जे चित्र दाखवलं, सरांनी त्याचा कान पिरगाळला. आम्ही म्हटलं सर आम्हाला दाखवा. अशा वेळेस फार आनंद होतो ना आपल्याला, आपल्या वर्गातलं कोणी चुकलं का फार आनंद होतो. सरांनी वही दाखवली ना, आम्ही सगळे हसायला लागलो, टाळ्या वाजवायला लागलो. कसं होतं त्याचं गाव? चित्रकलेच्या त्या पानावर त्यानं रंगपेटीतला सगळा हिरवा रंग असा चोपून दिलेला होता, सगळं पान हिरवगार दिसत होतं. सर त्याला म्हटले कुठे आहे तुझं गाव? तो म्हटला हेच आहे गाव. सर म्हटले यात तर काय दिसत नाही. तो म्हटला कसं आहे सर, या गावाभोवती दाट झाडी आहे, आता तुम्हाला झाडी दिसते, याच्या मागे गाव आहे.
सर म्हटले, पान उलटून पाहू का याच्या मागे गाव आहे का? ओळखायचं कसं याच्या मागे गाव आहे? आणि मग तो मुलगा म्हटला, सर पहा, या हिरव्या रंगावर मी काळ्या काळ्या रेषा दाखवल्या, याचा अर्थ सकाळची वेळ झाली, आमच्या आयांनी चुली पेटवल्या, धूर निघतोय म्हणजे झाडी मागे गाव आहे. सरांनी त्याला 10 पैकी 10 मार्क्स दिले आणि तो पुढे चालून फार मोठा चित्रकार झाला. मला वाटतं मुलांच्या अंगामध्ये कोणते गुण आहेत हे आपल्या आईनं आणि वडिलांनी ओळखले पाहिजे. पण आपली अशी अपेक्षा असते, जे मी झालो नाही ते माझा मुलगा झाला पाहिजे. मग घाला त्याला कोट्याला नेऊन. मागच्या वर्षी कोट्याला किती आत्महत्या झाल्या? 28. आता जानेवारीपासून 3 मुलांनी आत्महत्या केल्या. पत्र लिहितात, आई पप्पा मला हे शक्य नाही. अहो, मुलं जर त्या क्षमतेचे नसले, तुमच्याकडे पैसा जरी असला, कशाला त्यांना कोट्यात नेऊन घालता? पण आता आपल्याला वाटतं नाही, मुलाला असे 90-95 मार्क्स पडले पाहिजे. तुमच्या मुलाला किती मार्क्स पडणार आहे ओळखण्याची सोपी पद्धत आहे. पाचवीला त्याला समजा 60 आहे, सहावीला 65 आहे, सातवीला 63 आहे, आठवीला पुन्हा 67 आहे, नववीला समजा 70 आहे. किती मार्क्स पडतील दहावीला त्याला? 70च्या आसपासच पडतील ना. त्याची बुद्धिमत्ताच तेवढी आहे ना. तुम्ही कशाला त्याच्याकडून 90च्या पुढची अपेक्षा ठेवता? आणि खूप मार्क्स पडले म्हणजे तो जीवनात यशस्वी झाला असं नाही. मार्क म्हणजे यशस्वी होणं नाही. पण आता गंमत अशी आहे, परवा गंमत अशी झाली, 12वीचा निकाल लागला आणि आम्हाला समजलं आमचा एक मित्र फार रडतोय. का रडतोय? मुलाला कमी मार्क्स पडले. मग आम्ही तिथं गेलो सांत्वनाला. आता ही नवीन जागा झाली सांत्वनाची. गेलो आम्ही, तो रडत होता, आई रडत होती, दोघं रडत होते. का? मुलाला कमी मार्क पडले. मुलगा समोर बसलेला. आता मुलालाही वाटलं आई रडते, पप्पा रडतायत, आपल्याला थोडंसं रडलं पाहिजे, म्हणून तेही रडत होतं खोटं खोटं. आम्ही गेलो, मी त्याच्या पप्पांच्या कानात एकच वाक्य बोललो. पप्पा म्हटले मी पुन्हा कधीही रडणार नाही. चहा झाला, आम्ही निघून आलो. काय बोललो मी त्याच्या कानात? एकच वाक्य बोललो की बाबा कधी कधी अनुवंशिकतेचा सुद्धा परिणाम.
विविध परीक्षांमध्ये अद्वितीय यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून कौतुकाची थाप देण्यात आली. खरं तर विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी करिअरबाबत योग्य मार्गदर्शन होणे हे गरजेचे असते आणि या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांची यशाकडे त्यांची वाटचाल होत असते.
अतिशय नेत्रदीपक असा हा कार्यक्रम झाला. श्रीराम क्लासेसचे संचालक माझे मित्र प्राध्यापक उल्हास पाटील सर, आत्ताच उल्लेख केलेल्या नावाप्रमाणेच खरोखरच कार्यक्रमातही उल्हास होता. आणि निफाडसारख्या ठिकाणी जे साधारणतः एक 20,000 लोकसंख्या असलेल्या या ठिकाणी हा जे स्पर्धा परीक्षेचं वातावरण निर्माण करण्याचं काम आदरणीय सर करतायत, खरोखरच ते वाखाणण्याजोगं आहे. बक्षीस वितरण समारंभामध्ये बक्षीस देत असताना अक्षरशः आम्हाला घाम फुटला, कारण एका मोठ्या क्लासेसमध्ये सुद्धा एवढे जे बक्षीस आहेत ते नसतात.
स्पर्धा परीक्षेचे जे साधारणतः फाउंडेशन लेवलचे जे पारितोषिक आहेत, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सरांनी नियोजन केलं. कार्यक्रमाचं नियोजन चांगलं होतं, वर्षभरांचंही नियोजन त्यांचं अतिशय उत्कृष्ट होतं. त्याचा परिपाक हा रिझल्ट होता. खरोखरच मला वाटतं निफाडमध्ये सगळ्यात एक बेस्ट शिक्षण देणारी एक संस्था आहे आणि पालक आणि विद्यार्थी त्याचा लाभ घेतात आहे.
तसेच या यशस्वी विद्यार्थ्यांवर कौतुकाची थाप पडल्यास त्यांना आणखी पुढे जाण्यासाठी वाव मिळतो. श्रीराम क्लासेसचे संचालक उल्हास पाटील सर आणि सविता पाटील मॅडम यांच्या माध्यमातून या अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याबद्दल विद्यार्थी आणि पालकांनी त्यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रम संपल्यानंतर स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी या सोहळ्याला उपस्थित होते.
माझं नाव श्लोक संदीप खैरनार. मी आता पाचवीपासून श्रीराम क्लासमध्ये शिकत आहे. श्रीराम क्लासचे संचालक श्री पाटील सर यांनी आम्हाला शैक्षणिक त्याबद्दल संस्कारही देण्याचे काम केले. माझ्या शैक्षणिक अडचणी, त्याचबरोबर दुसऱ्या इतर अडचणी असतील ते श्रीराम क्लासचे संचालक श्री पाटील सर, पाटील मॅडम आणि वेगवेगळे शिक्षक यांनी सगळ्यांनी सॉल्व केले. माझे जे अवघड विषय होते गणित, इंग्रजी, सायन्स, त्याला संपूर्ण सोपे बनवण्याचे काम सरांनी केले. त्याचबरोबर गणित शिकवताना सर सांगायचे, जर जंगलात जायचं असेल तर हत्यार घेऊन जावं लागतं आणि जर गणित जंगलात जायचं असेल तर सूत्रांची बंदूक घेऊन सोबत जायला लागते. त्याचबरोबर इंग्लिश शिकवताना इंग्लिशचे ग्रामर म्हणजे आम्हाला वाळवंटामध्ये पाणी शोधण्यासारखं होतं, तर त्या वाळवंटामध्ये जलाशय म्हणून आम्हाला सोंडे सर्स भेटले. आणि सायन्सचं काय बोलावं तर सायन्सचं बोलता तर सर सांगतात, तर सायन्स शिकायचं असेल तर प्रत्येक गोष्ट मन लावून शिकली पाहिजे, कन्सेप्च्युअल क्लिअर केलं पाहिजे.
नमस्कार, माझं नाव आरवी संतोष रहाणे. मी आत्ता सहावीपासून श्रीराम क्लासेसमध्ये शिकते. सरांनी आम्हाला फार म्हणजे शारीरिक शाळेत जे शिक्षण शिकवतं त्याच्या व्यतिरिक्त संस्कारही दिले. अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्हाला बक्षीस मिळवण्याची संधी प्राप्त करून दिली. सरांनी आम्हाला विविध स्पर्धा परीक्षांविषयी मार्गदर्शन केले, त्यातून आम्हाला यश मिळवून दिले. आणि आज मी जे आहे ते सरांमुळेच आहे. सरांमुळे मला फार यश मिळाले. सरांनी आम्हाला इस्रो सहलीसारख्या इस्रो सारख्या ठिकाणी जाण्याची संधी उपलब्ध करून दिली. एवढ्या मोठ्या ठिकाणी सरांनी आमची सहल नेली, त्याबद्दल मी सरांचे फार आभार मानते व मी सरांची नेहमी ऋणी राहील व सरांचे नाव नेहमी मोठं करण्याचा प्रयत्न करेल. Thank you.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.